नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, फायबर्स असलेल्या हरभऱ्यांचा पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. सर्वांच्या आरोग्यासाठीच अत्यंत फायदेशीर हा नाश्ता ठरतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी हरभरा 4 ते 5 तास गरम पाण्यामध्ये भिजत टाकलेला होता. भिजत टाकायच्या अगोदर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच भिजायला टाकायचं. आणि भिजत टाकत असताना हरभऱ्यांच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे हरभरा व्यवस्थित असा भिजला जातो. तर मी इथं हरभरा कुकरमध्ये काढून घेतला आहे. मला थोडंसं पाणी कमी वाटत होतं, यासाठी मी यामध्ये अजून थोडंसं म्हणजे अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे तेल टाकल्यामुळं हरभरा छान व्यवस्थित असा शिजला जातो. आता मीठ टाकलं यासाठी आपल्याला चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ एकाच ठिकाणी राहू नये यासाठी. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती याच्या फक्त 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये हरभरा छान व्यवस्थित असा शिजला जातो. तर इथे मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि कुकरसुद्धा पूर्ण गार झाला आहे. आता आपण याचं झाकण काढून घेऊया. तर इथं झाकण काढून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक आहे, अजिबात जास्त झालेलं नाही. तर हरभरासुद्धा आपला छान व्यवस्थित असा शिजलाय, तरीसुद्धा आपण एकदा चेक करून बघूया. तर हे बघा, अशा पद्धतीने हाताने अशा पद्धतीने प्रेस केलं की लगेच स्मॅश होतो, व्यवस्थित असा हरभरा शिजलेला आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर मी तर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेली आहेत. कांदा आपल्याला जास्त परतायची गरज नाही, फक्त थोडासा कांदा परतून घ्यायचा. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची. तर मी तर एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मिरची टाकूनसुद्धा आपल्याला फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता लसूण छान लालसर होईपर्यंत आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे.
तर इथं कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. लसूणसुद्धा छान लाल झालं आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला फक्त थोडासा परतून घ्यायचा आहे, जास्त काही परतायची गरज नाही. टोमॅटो परतून झालेला आहे. आता यामध्ये टाकूया पाव चमचा हळद, त्यासोबत अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर आणि अर्धा चमचा मी इथं चाट मसाला टाकलेला आहे. आता सर्व मसाले छान व्यवस्थित असे परतून घ्यायचे. फक्त अर्धा मिनिट परतायचे, जास्त परतायची गरज नाही. तर इथं मसाले छान व्यवस्थित असे तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण शिजवलेला हरभरा टाकून घेऊया. हरभऱ्यामध्ये फायबर जास्त असल्यामुळे पोटाशी संबंधित समस्या दूर होतात. यामुळे पोटातील गॅस, अपचनाची समस्या दूर होते, रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. त्यामुळे आपल्या सर्वांच्या आहारामध्ये हरभऱ्यांचं सेवन नक्कीच केलं पाहिजे. तर इथं मी हरभरा तेलामध्ये छान व्यवस्थित असा परतून घेतला आहे. आता परतून झाल्यानंतर फक्त आता आपल्याला याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर त्यासाठी यावरती एक झाकण लावायचं आणि मीडियम गॅसवरती फक्त 2 मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. तर मी इथं 2 मिनिट वाफ काढून घेतली. आता झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर परत एकदा आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊ. किशोरवयीन मुलांसाठी आणि तरुणांसाठी हा हरभऱ्यांचा नाश्ता तर अगदी पौष्टिक मानला जातो. त्यामुळे आवर्जून आपण आठवड्यातून एकदा तरी हा नाश्ता बनवलाच पाहिजे. तर इथं व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. चवीला हा नाश्ता अगदी अप्रतिम लागतो. एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. आमच्या इकडे याला हरभऱ्याची उसळ म्हणतात. खूप छान लागतो चवीला. तर इथं आपला हेल्दी पौष्टिक हरभऱ्यांचा नाश्ता तयार आहे. सर्व करत असताना यावरती थोडासा कांदा बारीक चिरून टाकायचा आणि काकडी असेल तर काकडीसुद्धा बारीक चिरून टाकायची, म्हणजे चव छान येते अजून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.